नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
पहलवानांची जास्त वेळ कुस्ती चालली, त्याला टायमिंग देऊन बराबरी करून बाहेर काढा आणि पुढच्या कुस्तीला चालना द्या.
हॅलो अमित, अमित तो कोपरा दाब. ओ अमित, ओ अमित, तो कोपरा दाब मागे पकडला ना, मागे कोपरा दाब द्या.
याला अंदर जाओ. खरोखर कौतुक करावा असं या कुस्ती दंगलचं. आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये नंबर वन टॉपला चालणार हे कुस्ती दंगल आहे आणि छोट्याशा खेड्यामध्ये नंदाळे बुद्रुक मध्ये या कुस्तींचा भव्य दिव्य असा कार्यक्रम प्रारंभ झालेला आहे. शबास. हा कब्जा मिळवला पहलवानने, शानदार अशी पकड.
ललित पाटील आणि तो मुलगाची कुस्ती बरोबरी झालेली आहे, चांगली लढले. अहो कुस्ती पडणं आणि पाडणं हा अलग भाग आहे. दोघी पोरं लढले कसे हा महत्वाचा विषय.
हा
लोकांना तेच समजत नाही, कुस्ती चालू आहे, कुस्ती चालू आहे. अहो लढले कसे वाघासारखे, याला कुस्ती म्हणतात.
अरे कुस्ती लागली आणि लढला आणि कोणी कुणाला पाडलं याच्यात काही विशेष नाही, पण कुस्ती लढला कसा या गोष्टीचं कौतुक असतं.
हॅलो छोटू नाना, कुस्ती मोठ्या लागतायत. पंच तुम्ही चार लोक आहेत, आता तुमच्यामध्ये संमती करा आणि दोनच पंचामध्ये राहा.
बराबर. आता ज्यावेळेस शेवटच्या टॉप लेवलच्या कुस्त्या चालू होत्या त्यावेळेस फक्त दोन पंच राहता. आता तुम्ही एकमेकांशी समन्वय करून घ्या, दोन पंच कुठले तरी घ्या.
हॅलो हॅलो, हा मुलगा बघा चारशे रुपयावर फिरतोय. अरे एकवीस हजारची कुस्ती अशी होत नाही, अशी कुस्ती लढतो हा. बघून घ्या, मुलगा तेवढा चारशे रुपयावर फिरतोय, काक्याला चारशे देते.
आपा पहलवान कवाडकर त्यांना आपले
राज्याला प्रथम आलेला आपण.
नाना भाऊ फिरवत आहेत एक हजार एक रुपयावरती.